सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC भूसंपादन टप्पा क्रमांक 9 मधील महाघोटाळ्याची तसेच या घोटाळ्याशी संबंधित सर्व संबंधितांच्या संपूर्ण मालमत्तेची ईडी व CBI मार्फत चौकशी होऊन सर्व संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. भूमिग्रस्त शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे व दिनांक 26 जून 2023 रोजीच्या प्रस्तावाप्रमाणे 20 हेक्टर जमिनी जशाच्या तशा विना अनुसूचित करण्यात याव्या. याकडे प्रशासनाचे आणि औद्योगिक महामंडळाचे लक्ष वेधण्यासाठी माळेगावच्या ग्रामस्थांनी सातपूर त्र्यंबक रोडवरील उद्योग भवन कार्यालयासमोर बेमुदत लाक्षणिक उपोषणाचं हत्यार उपसले आहे. सिन्नरचे तत्कालीन तहसीलदार, प्रादेशिक अधिकारी तसेच तत्कालीन बलाढ्य महसूल मंत्री, संगमनेर येथील एक धनाढ्य उद्योग समूह यांनी संगनमताने माळेगावच्या गरजू शेतकऱ्यांकडून सुमारे 200 ते 300 एकर जमिनी कवडीमोल भावाने विकत घेतल्या आणि त्यापैकी 150 एकर जमिनी तत्कालीन सिन्नरचे तहसीलदार यांनी सदर जमिनींमध्ये सलगता नसताना, पोहोच रस्ते नसताना, वीज, पाणी आणि कोणत्याही प्रकारचा औद्योगिक वापर सुरू नसतानाही औद्योगिक वापर सुरू असल्याबाबतचे खोटे दाखले व बिनशेती सनदा दिल्याचा आरोप उपोषणकर्ते महेंद्र सांगळे यांनी केला आहे.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील भूसंपादन टप्पा क्रमांक 1 यात औद्योगिक महामंडळाने संपादित केलेल्या सर्व जमिनींमध्ये दऱ्याखोऱ्या आणि निरुपयोगी भाग आहे, तेथे उद्योग उभाच राहू शकत नाही. परंतु मालपाणी उद्योग समूह, तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, तत्कालीन सिन्नर तहसीलदार सुनील सौंदाणे, तत्कालीन प्रादेशिक अधिकारी रामदास खेडकर आणि बाळासाहेब देशमाने यांनी संगनमताने जवळजवळ 200 ते 300 एकर जमिनी खरेदी केल्या आणि ह्या जमिनी खरेदी केल्यानंतर तत्कालीन सिन्नर तहसीलदार सुनील सौंदाणे यांनी त्यापैकी 150 एकर जमिनी कुठलाही औद्योगिक वापर सुरू नसताना, सलगता नसताना, रस्ते, पाणी, वीज ही कुठलीही सुविधा नसताना औद्योगिक वापर सुरू असल्याबाबतचे बेकायदेशीरपणे दाखले दिले आणि अकृषक म्हणजे बिनशेतीच्या सनदा दिल्या. त्या आधारे थोरात आणि मालपाणी यांनी आपली राजकीय आणि आर्थिक शक्ती पणाला लावून ॲग्रिकल्चरल झोनचे रूपांतर इंडस्ट्रीयल झोनमध्ये केले आणि त्या आधारे भूसंपादन करण्यासाठी त्यांच्या जमिनी उद्योग मंत्रालयाकडे प्रस्ताव देऊन आणि हे भूसंपादन आमच्यावर लादलं. आम्हाला आमच्या जमिनी द्यायच्या नसतानाही सलगतेसाठी औद्योगिक महामंडळानं आमच्याही जमिनी संपादित करून घेतल्या, आमचा काही दोष नसताना. आणि यात औद्योगिक महामंडळाचे अधिकारी आणि महसुली अधिकारी हे सुद्धा सामील आहे, कारण यांनी वरिष्ठ कार्यालयापासून हा दरीचा भाग, त्याच्यानंतर ही निरुपयोगी सलगता नाही आहे, पोच रस्ते नाही आहे या क्षेत्राला जाण्यासाठी आणि इथं उद्योग उभे राहू शकत नाही, ह्या सर्व बाबी हेतुपूर्वक लपवून ठेवल्या. त्यामुळं या संपूर्ण प्रकाराची CBI आणि ED मार्फत.
प्रमुख सहभाग असलेले तहसीलदार सुनील सौंदाणे यांना 4 अपत्य असून विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे साहेबांनी अप्पर मुख्य सचिव महसूल यांना प्रस्ताव पण दिलेला आहे की यांना 4 अपत्य आहेत तर यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तरीही महसूल खाते त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. मग हे तहसीलदार सुनील सौंदाणे महसूल खात्याचे जावई आहेत का? यांच्यावर महसूल खाते एवढं मेहरबान का आहे? याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई पण झाली पाहिजे, तरच आम्हाला योग्य तो न्याय मिळेल.
शेतकऱ्यांना न्याय देत हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात यावा, अन्यथा मनसे प्रमुख राज ठाकरे यांची या विषयावर भेट घेणार असल्याचं मनसेचे पदाधिकारी विजय अहिरे यांनी सांगितलं.
माझं असं म्हणणं आहे, आता एक माळेगावचे शेतकरी, सगळे शेतकरी बांधवांच्या जमिनी घेण्याचा त्यांना काही अधिकार नाही कुठल्याही. आणि जरी अधिकार तुम्हाला, तुम्ही सुरुवातीला तुम्ही त्यांना नोटिसा दिल्या नाही, विचारपूस केली नाही, डायरेक्ट तुम्ही जमिनी घेऊ शकता, हा तुम्हाला कुठल्याही गोष्टीने अधिकार दिले नाही. यामुळे तुम्ही यांच्या जमिनी परत करावा आणि जो काही न्याय ते मागत आहे ते करावा आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करा सखोल चौकशी करून, अशी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी आहे. तसेच जर ही मागणी जर पूर्ण होत नसेल, गावकऱ्यांना न्याय मिळत नसेल, तर आम्ही हाच प्रस्ताव घेऊन राजसाहेबांकडे लवकर जाणार आहोत. राजसाहेब जो काही निर्णय घेतील पुढचा विषय तो आम्ही त्याचा पुढचा प्रयत्न आम्ही करू.
भीमा घुगे, पांडुरंग सांगळे, विष्णू सांगळे, खंडू सांगळे, तुकाराम आव्हाड, विश्वनाथ सांगळे, योगेश घुगे, अनिल घुगे, हौसाबाई लांडगे, अशोक लांडगे आदींनी या उपोषणात सहभाग घेतला आहे.